आज तुम्ही उमेदवारीचा अर्ज दाखल केलाय शिवसेनेकडून, कसं वाटतंय?
काय, आज जनतेच्या आग्रहास्तव आज उमेदवारी अर्ज मी दाखल केला आहे. बाकीचे आज जी काय बरेच दिवस झालं स्वर्गीय लोकनेते मोहन काका भोसले यांची जी काय अपुरी विकास कामे राहिलेत त्यासाठी उमेदवारी आज जनतेच्या ह्याच्यासाठी दाखल केली.
काय प्रश्न आहेत आपल्या मतदारसंघामध्ये जे की तुम्ही सोडवताल?
आज बऱ्यापैकी बघायला गेलं तर आज पश्चिम भागामध्ये असू द्या, तालुक्यामध्ये असू द्या, बऱ्यापैकी आज बरेच कामं आहेत, काही कामं झालेत. येणाऱ्या काळात ते कामे आम्ही पूर्ण करू. आज बऱ्यापैकी टेंभूच पाणी आपल्या भागामध्ये आले, त्यामुळे आज शेतीचं उत्पादन बऱ्यापैकी वाढायला लागले. त्यासाठी काही सोयी सुविधा जी उपलब्ध करायला लागतील त्या कमतरता आहेत, त्या येणाऱ्या काळात आपण पूर्ण करू. पण बाकी मूलभूत सुविधा काय असतील त्या सुद्धा पूर्ण करू.
तुम्हाला आज जनतेचा उदंड प्रतिसाद मिळतोय, मोहन काकांची आठवण होते का?
100% काकांची आठवण होते. आज स्वर्गीय लोकनेते मोहन काकांच्या पश्चात मी गेल्या वेळी निवडणूक खरसुंडी जिल्हा परिषद गटातून लढवली, थोडक्या मतात माझा पराभव झाला आणि आज जनतेच्या आग्रहास्तवच मी ही निवडणूक पुन्हाही लढवत आहे, काकांचे एक राहिलेला जी काय आहे तो भरून काढण्यासाठी.
काकांचं काय स्वप्न होतं जे तुम्ही आता पूर्ण कराल?
काकांचं आज तुम्ही बोलायच्या बाबतीत झालं तर आज काकांनी तुम्ही बघताय बऱ्यापैकी सर्व स्वतःसाठी त्यांनी वाहून दिलं. आज बरीच कामं अजून मागं आहेत, ते आम्ही येणाऱ्या काळात आज सुहास भैया असतील, अध्यक्ष तानाजी पाटील असतील व सर्व जिल्ह्याची टीम असेल त्यांच्या बाबतीत आम्ही ती नक्कीच पूर्ण करू.
जनतेला काय आव्हान कराल?
जनतेला मी फक्त एकच आव्हान करील की गेल्या निवडणुकीत सुद्धा मला काकांच्या पश्चात जनतेनं मला उमेदवारीसाठी उभा केलं. आता सुद्धा मी येणाऱ्या काळात सुद्धा जनतेने सांगितले की भैया तुम्ही अजून एकदा उमेदवारी करायला लागतात. जनतेच्या आग्रहास्तवच मी आज उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. चिन्हावरच लढलो, त्या गटात सुद्धा मी स्वतंत्र हात चिन्हावर लढलो, काकांच्या गटावर लढलो. आमची त्यावेळी पंचायत समिती खरसुंडी गणाची सीट काँग्रेसच्या ह्याच्यावर निवडून आली, मला थोडक्या मतामध्ये पराभवाचा सामना करावा लागला. आज तागायत मी त्याशी एकनिष्ठ राहिलोय, पण आज माझी निवडणूक झाल्यानंतर येणाऱ्या निवडणुकीत ज्या काही निवडणुका झाल्या तुम्हाला माहिती आहेत, त्या निवडणुकीत आम्ही स्वर्गीय अनिल भाऊ असतील, सुहास भैया असतील, अध्यक्ष असतील, त्यांच्याशी एकत्र कनेक्ट करत निवडणुका लढत गेलो आणि ह्या सुद्धा निवडणुकीचा फॉर्म्युला आम्ही दुसरा कुठला न वापरता त्यांच्याशी कनेक्ट करून आलो. पण काय आपला जे विकास काम जे राहिला आहे तो पूर्ण करायसाठी मला ही चिन्ह घेतलं, ती राहिलेली कामं पूर्ण करण्यासाठी.